चित्त निधडे परमाची निपाडे निशंक होय. म्हणजे झाले चित्त निधडे मर्माची निपाडे निशंक होय. आपलं अंतकरण कशाने निधड होतं? गुरूंच्या वाक्याने निधड होतं आपलं अंतकरण. जसा दिवस निघतो तसा हातात बॅटरी घ्यावा लागत नाही आणि उजेड करावा लागत नाही, तसं त्यांच्या बोलण्यानं आपलं अंतकरण निर्मळ होतं. महामळे मन होती जे गांधले शुद्ध चोकाळले फटिक जैसे. मग असं आपलं त्यांच्या बोलण्यानं निर्मळ होतं. असं आता महाराजाचंच आज प्रवचन होतं, पण महाराज आले नाही,
तब्येत नाही.
त्यांची तब्येत बरोबर नाही आणि बरोबर नसून ते इथपर्यंत आले. आणि कुणामुळं? आपल्या सगळ्यामुळं इथपर्यंत आले. त्यांची बरोबर प्रकृती नाही, आणायसारखी नाही आहे आता. त्यांचं सगळं काचासारखं शरीर झालंय आता, पण आणायसारखी नाही. पण आपण त्याला धाव घेते, तुम्ही निघा ना पुढं, यायला वाटतं कधी कधी जाईन मी, कधी कधी जाईन. रात्रभर दिवस रात्रभर झोपले नाही त्या दिवशी मी. ते सरला फोन लाव, दशरथ महाराजाला फोन लाव. तर मी म्हणलं महाराज आता रात्रीचं उचलणार नाही तर. तर म्हणले लाव रुक्मिणे, कुठपर्यंत गेले. त्यांना आपली वड राहते की तुम्हाला असं कळावा, या जन्ममरणातून पार पडावा असं वाटत त्यांना, की तुम्ही कुठेही पडू नये. की संताला वाटत असतं बुडत हे जन न देखी डोळा येतो एक अनवाळा म्हणून या, असं संताला वाटतं. आणि त्यांच्याशिवाय कनवाळा कुणालाच येत नाही, त्यांनाच कनवाळा आलेला आहे. अरे आपल्या घरातल्या लोकायला येत नाही, सोयऱ्याला येत नाही, शेजाऱ्याला येत नाही, गावातल्या लोकायला येत नाही आणि पुढाऱ्याला येत नाही. म्हणून जयाची वाक्य उजळे झाले चित्त निधडे परमाची पाडे निशंक होई. तुम्हाला देव कोणीच म्हणत नाही, तुम्हाला ब्रह्म कोणीच म्हणत नाही. ते बसलं की तुम्ही देवही म्हणते. तुम्हाला घरातले लोक देव म्हणत नाहीत, तुम्हाला शेजारी देव म्हणत नाहीत, पण ते बसलं आलं की तुम्ही देव आहेत म्हणते. मी परवा दिवशीच म्हणलं या माझ्या माम्या काक्या नाही म्हणले, तुझ्या माम्या काक्या नाही रुक्मिणे, ते देव आहेत देव असं म्हणते. त्यांना कसं आहे अशी सांगण्याची ओढ उचिता वाटत हे कुठेही पडू नये. अरे हे जर शरीर सुटलं तर कोण्या जन्माला जाऊ आपल्याला असं नाही कळलं तर, कसं नाही कळलं तर आपण शरीराला मी म्हणतो आणि माझं म्हणतो, बरं नसून माझं म्हणतो. आपलं आहे का शरीर? नाही. आणि माझं आहे का? नाही. मी आहे का? नाही. आपलं शरीर नसून माझं म्हणतो, मी म्हणतो. शरीर तर हे पंचभूताचं आहे, हा, आणि त्याला मी म्हणतो आणि माझं म्हणतो. पण असं ज्ञानोबाराय म्हणते, विचार करा, तैसे विचारिता निरसले प्रपंच सहज सांडवले तत्वथा तत्वले ज्ञानी.
सहजी सांडले.
आता जर विचार जर केला तर एवढा मोठा प्रपंच सहजच खोटा ठरतो विचार केल्यावर, आणि नाही विचार केल्यावर खरंच वाटतंय, खरंच शरीर वाटतंय ना आपल्याला. असं जर म्हणलं तर शरीर मातीचं आहे म्हणलं तर कुठं वाटतंय खरं मातीचं आहे? त्याला निवाडा करून सांग सांगावं लागतं. हे घट्ट भाग पृथ्वीचा आहे, पातळ भाग पाण्याचा आहे, उष्ण भाग अग्नीचा आहे, तुरळ भाग वाऱ्याचा आहे, पोकळ भाग आकाशाचा आहे.
हवेचा आहे.
असं आपण त्यांना असं समजावून सांगितलं तर वाटतंय खरं, नाही तर वाटत नाही. हे कुठं वाटतं हे शरीर की मातीचं आहे, पाण्याचं आहे, अग्नीचं आहे, आकाशाचं आहे, असं वाटतं का? नाही वाटत. पण निवाडा केल्यावर वाटत, विचार केल्यावर. आणि म्हणून मग विचार जर केला तर मग हे शरीर पाच भूताचं वाटतं, आणि नाही विचार केल्यावर हे खरं वाटतं, माझं वाटतं, मी वाटतं, आणि वाटत नाही हे पंचभूताचं आहे म्हणून.
पाच भूताचं.
पण विचार करा. म्हणून असं आता ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये काय काय आहे?
हम्म.
ह्याच्यामध्ये कटी आकाश आहे, हृदय आकाश आहे, नाभी आकाश आहे, हा याच्यामध्ये किती पेशी येतात, त्या पेशी आपण आहेत का?
हम्म. हा. एक कोटी पेशी आहे. एक लाख एक लाख कोटी.
एक कोटी पेशी येतात. कोटी पेशी आपण आहेत का?
एक
नाही. आणि आपल्याला वाटतं हे शरीर माझं आहे आणि मी आहे. आणि गुरुजी तर म्हणत होते, महाराज म्हणत होते, आपल्याला सांगत होते पहिलं प्रवचनामध्ये की गुरुजी म्हणत होते चंद्रभागामध्ये उभा राहून सांगा बरं की हे शरीर खरं आहे का, सिद्ध होतं का हे शरीर?
हा.
चंद्रभागामध्ये उभा राहून मान हातात घेऊन सांगा की हे शरीर सिद्ध होतं का, असं गुरुजी पहिले सांगत होते म्हणे, महाराज सांगायचे.
हम्म.
नाही सिद्ध होत, हे शरीर तुकड्या तुकड्याच आहे, पण वाटत नाही.
हम्म. कल्पना आहे ती.
हा, ठोक धरलं, ढोबळ मनाने धरलं सहा तुकड्याचं शरीर आहे, मग कोणता तुकडा आपण आहे त्याच्यातला? कोणताही तुकडा आपण नाही. कोणता तुकडा आहे? अरे कानाचा तुकडा वेगळा, नाकाचा तुकडा वेगळा, हाताचे तुकडे वेगळे, पायाचे तुकडे वेगळे. आणि ठोक धरलं तर सहा तुकड्याचं धड आहे, सहाही तुकड्याला कळत नाही, हे मला कळतं. आणि इंद्रिय पाच, ज्ञानेंद्रिय. डो आपण म्हणतो माझ्या डोळ्याने दिसतं, मग डोळ्याने दिसतं का?
नाही.
डोळ्याद्वारे मनात मला कळतं.
मला दिस
हा, जिभेद्वारे रस मनात मला कळतो,
कळतो.
कानाद्वारे शब्द मनात मला कळतो, नाकावाटे गंध मनात मला कळतो.
गंध. म्हणा.
पण आपल्याला वाटतं यालाच कळत.
हं.
हे काय तर गोलक येतं. पण आता पाचही इंद्रिय येत, पाचही इंद्रिया वाटलं कळणारा मी एकटाच आहे. आणि एवढा पसारा जरी दिसत असला त्या पसाऱ्याला जाणणारा मी एकटाच आहे. त्या पसाऱ्याला पसारा कळत नाही, हे मला कळतं.
हं.
मग त्याच्यात कोणता पसारा जाणणार आहे?
कोणताच नाही.
आता हे लोखंडाचं कवाड आहे, तिकडून समोर आपण दारातून येतो जातो येतो जातो, त्याला कळतं का?
नाही.
नाही. मग कवाड कोणाला कळायला?
मलाच.
आणि कशाचं कवाड कळायला?
लाकडाच.
लोखंडाचं आहे म्हणून कळायला ना, पण ते लोखंडाचं कवाड मी आहे म्हणून कळतं का त्याला?
हं. हं.
नाही. म्हणून तैसे विचारिता निरसले परपंच सहज सांडवले. आता सर्व या जगातल्या वस्तू दिसत्यात, तर त्या वस्तू म्हणून कळत आहेत का त्यांना मी वस्तू आहे म्हणून?
नाही. नाही.
नाही कळत. मग हे कोणाला कळत आहेत? हे मलाच कळत आहेत, पण त्यांना कळत नाही.
हं.
आता आपण म्हणतो, नेहमीच म्हणतो, माझ्या मनालाच कळत, माझ्या मनालाच कळत. मनाला कळतं का?
नाही.
मन पाच विषयाचं आहे. कशाचं आहे? पाच विषयाचं, बाहेर विषयाचं आहे, रूपाचं आहे, रसाचं आहे, गंधाचं आहे, शब्दाचं आहे.
पाच मिनिट.
हा, मग रूप आपण आहे का, शब्द आपण आहे का, गंध आपण आहे?
हं.
नाही. पण त्याला कळत नाही. आपण म्हणतो माझ्या मनाला कळतं, मनाला कळत नाही, शरीराला कळत नाही, इंद्रियाला कळत नाही, हे मला कळत.
कळत नाही.
आता बालपणा गेला हे कोणाला कळायला?
हं.
आपल्यालाच कळायला. तारुण्य आलं हे कोणाला कळायला?
आपल्यालाच.
आपल्यालाच कळायला. वृद्धपणा यायला हे कोणाला कळायला? हे आपल्यालाच कळायला.
आपल्यालाच.
पण हे तिन्ही अवस्था चालल्या गेल्या, शरीर बालपणाचं जळलं गेलं. महाराज तर ठोक भाषात म्हणते, राख शरीराला काय समजायला येतं? राग. पण आपण म्हणतो का? नाही. हे फलाण्याचा मामा आहे, हे बिस्ताण्याचा बिस्ताना आहे, फलाण्याची भाऊजाई आहे, ती मामी आहे. एका शरीराला अनेक नाव. हा, एका शरीराला अनेक नाव. पण याला नाव तरी आहे का? काही जन्माचं नाव आहे का? नाही, जन्माचं नावच नाही. कुठं पाठीवर आहे का पोटावर आहे का कुठं आहे? नाही, जन्माचं नाव नाही. पण आपण म्हणतो हाका मारली की वर, पण नाव नाही. हे ठेवलंय, नंतर आईनं ठेवलंय, पण जन्माचा नाही. मग नाव बी खरं नाही आणि शरीर खरं नाही. मग असा निवाडा कुठं होतो?
मनुष्य
असा निवाडा मनुष्य देहात होतो. हे दुसरे देह आहेत ना, पक्षाचा आहे, जनावराचा आहे, कीटकाचा आहे, मुंग्याचा आहे, आता गाईचा आहे, म्हशीचा आहे. पण म्हशीचं दूध असतं, पण म्हशीच्या दुधाला तिला इरदू घालता येतं का? नाही घालता येत. मग कुणाला घालता येतं? मावशीला दूध विरदू घालता येतं, तापिता येतं, तिचं लोणी काढता येतं, त्याचं मंथन काढ करता येतं, लोणी काढता येतं. मग तिला करता येतं का? नाही, मावशीला करता येतं, पण तिला करता येत नाही, तिला निवाडा करता येत नाही. म्हणून मनुष्य देहाचे ज्ञानी सतत आनंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे करपा कोणी दिला.
सच्चित आनंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपावलोकुनी दिदला.
मग एवढी मोठी कृपा कुणाची?
हम्म.
देवाची. आणि कुठं कळत असं?
संतांवर
संताकडं बसता संताच्या संगती कळू आले कमळापती, आपले कोणीच नव्हती, निश्चय चित्ती दृढ झाला.
ते संगती कळो आले कमळापती, आपले कोणीच नव्हती निश्चय चित्ती दृढ झाला.
आपलं अंतःकरण त्यांच्या बोलण्यानं दृढ होतं आणि असं दृढ होतं, निधड होतं की त्याच्यात भयच नाही राहिलं. राहत जन्म मरणाचं भय राहतं का?
नाही
नाही राहत. आणि मरण आहे का आपल्याला?
नाही नाही.
नाही. आणि कोणी सांगितलं?
मरण माझे
तुमच्या आई नाही, बापान नाही, सोयऱ्यान नाही, धायऱ्यान नाही. हा सांगते बा दशरथ महाराज, केके सर, भोजने सर, भगवान महाराज, आपले महाराज, माती माती, दगड दगड, पाणी पाणी. लोक म्हणतात नेहमी बी यांचं तेच चलत आहे, माती माती, दगड दगड, पाणी पाणी, काय असं का काय, चेतलं चेतलं, इदलं इदलं.
हा चेतलं चेतलं इजलं इजलं जळत चेतत इजत
चेतन चेत जळतन चेतत. जळ
तेच म्हणतात. म्हणते हे त्याचं काहीच कळत नाही आपल्याला.
उठलं की सुटलं तेच.
हा आणि कपडे कपडे कापसाचे कापूस धोतर लुगडं ते ते म्हणते काय म्हणते ते काहीच कळत नाही. बघ म्हणते काय म्हणते ते काहीच कळत नाही. अरे ते म्हणते शरीराहून मनाहून काप ह्या कपड्याहून तुम्ही वेगळे येत.
एक
ते म्हणते म्हणते कापूस कापूस आणि दगड दगड आणि हे मातीचं शरीर आहे असं आपण म्हणतो. पण ते म्हणतात माती माती दगड दगड पाणी पाणी काय यायचं नेहमीच चलत आहे बघ ते, काहीच कळत नाही आपल्याला. अरे तुमच्या जवळ आहे ना सगळं, तुमच्या जवळ आहे पण तुम्हाला कळत नाही. मग असा निवाडा दुसरीकड दुसऱ्या देहामध्ये होत नाही. आणि असा निवाडा केला तर लक्ष चौऱ्याऐंशी नाही तुम्हाला. आणि असा निवाडा नाही केला तर तुम्हाला लक्ष चौऱ्याऐंशी.
खंती तेने
आणि असा निवाडा केला तर तुम्हाला नाही. म्हणून बुडतय जन्म देखी डोळा येतोय कनवळा म्हणून या.
म्हणून
मग कोणाला येतो? संताला कनवळा येतो, कुणाला चाला नाही बरं.
संताला
मग जर शरीर सुटलं तर तुम्हाला काहीच करता येत नाही. नाही नाही ते म्हणते अशापणामध्ये काय करायचंय परमार्थ, अशापणामध्ये काय करायचंय परमार्थ. मग कानाही बधीर झाले, नाकमुख गळू लागले, लाळ आणि शेंबड, सोनापती गती झाली ना अवघी करती हाडाहाड.
अवघे करते हाडाहाड.
हा तिला काहीच येत नाही. ते महाराज म्हणायले ना, आता आम्ही किती वेळा भागवत ऐकलं, ते महाराज म्हणते तर उद्या गोवर्धनाची पूजा आहे. अगं दगडूबाई, ते महाराज म्हणले ब उद्या का आणि डोंगराची पूजा आहे बघ असं म्हणते. ते महाराज म्हणले डोंगराची पूजा आहे असं. ते म्हाताऱ्या म्हणतात त्याला ऐकू येत नाही ना. आणि सगळे रिटाळ झालेलीच माणसं पुढं बसत आहेत. चांगले चांगले मनाचे माणसं बसत नाहीत. आणि चांगलं जोरग चळ नका तवरग म्हणती माझा, मानी ती लहान थोर ध्येय सुखाची या काजा, इंद्रिय मावळले आला बागुल आजा.
देह सुखाची आकाजा इंद्रिय मावळ आला बागुला आजा.
मग त्या म्हाताऱ्याला सगळे भेटेत आणि असं जवरक आणि तू आजा सगळं आनंद देईन, सगळं हे करीन, मग त्याला मानते तर. आणि मग असं बसलं एका जाग्या म्हातारं तर त्याला घेऊन पडत येत लेकरं. हा असं आहे. पण जवरक चांगलं इंद्रिय येतं, मन चांगलं आहे, बुद्धी चांगली आहे, तोपर्यंत परमार्थ करत नाही. आणि मग म्हणते म्हातार कोणी करू, म्हातार कोणी, मग कानाने ऐकू येत नाही, डोळ्याने दिसत नाही, पायाने चालता येत नाही, आणि मग काय होते परमार्थ. महाराज काय सांगायला लागले तर काहीच ऐकू येत नाही. आणि सरे आपण कुठं जा कीर्तनाला, प्रवचनाला कोण्या गावाला तर सरे म्हातारे माणसं बसलेले असतात, म्हातारे माणसं, आणि त्याला ऐकू येत नाही. महाराज काय सांगायला तर काहीच ऐकू येत नाही. म्हातारे म्हातारे बसलेले असतात, दोन चार म्हातारे म्हातारे असतात आणि मस्त कामं करतात. हा मग आपण जर हे समजावून घेतलं, जर कळून घेतलं तर तुम्हाला लक्ष चौऱ्याऐंशी नाही मग. हा आणि महाराजांची तळमळ आहे, दशरथ महाराजांची तळमळ आहे, केकतेसरची तळमळ आहे. अरे तुम्हाला इथं आणण्याची काय गरज आहे मग? तुम्हाला तिथं काम सोडून, तुमचे घरदार सोडून, तुम्हाला इथं सगळा उठा ठेवा करून तुम्हाला इथपर्यंत आणलं. इथं कशासाठी? ऐकण्यासाठी. तुम्ही इथं ऐकता म्हणून तुम्हाला इथपर्यंत आणलं. त्यांना पंधरा दिवस झालं ते तयारीत होते दशरथ महाराज केकते सर की जायचंय पंढरपूरला, जायचंय पंढरपूरला, हा म्हणून असं ते तयारीत होते. आणि तुम्हाला इथं की ऐकायला मिळेल, तुम्ही घरी ऐकत नाही तर कामातच राहतात, कामच करीत राहतात. मग एकदा शरीर सुटलं तर मग तिकडं काय फोन नंबर बी नाही तुम्हाला. आहे का फोन नंबर? तिकडं फोन नंबर बी नाही. हा मग आजी आमची कुठं पडली, आई आमची कुठं पडली, असं कोण्या जन्माला गेली असं तुम्हाला कोणी म्हणतंय का घरातून? नाही म्हणत. घरातून कुणी म्हणत नाही की आजी कुठं पडली असन, गेली असन, कोण्या जन्माला गेली असन, काय झालं असन तिचं, काहीच म्हणत नाही मग. हा आणि माझं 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 शरीर माझं, घर माझं, लेकरं माझे, सगळं माझं, माझंच म्हणतात तुम्ही, माझं तुमचं नाहीच आहे. ते सगळं देवाचं आहे, सगळं देवच आहे. हा आता तुम्ही सगळे देवच आहे ना, तुम्ही आम्ही देव, आणि मधात कशाचा भेव? हा कशाचाच भेव नाही. मग जनाबाई म्हणतात विठ्ठल रुक्मिणी तुम्ही अखंड अनाध्यानी, मग सुखा काय येऊनी झाले सोयरे त्रिभुवनी. हा रिद्धी सिद्धी वाहे पाणी, देव करावा तो धनी, लक्ष लावारे चरणी, म्हणे नाम याची जनी. हा असं जर ध्यानात घेतलं तर तुम्हाला तुमचे लेकरं ध्यानात येणार नाही, तुमचं घर ध्यानात येणार नाही, तुमचे वावर ध्यानात येणार नाही, तुमचा नवरा ध्यानात येणार नाही, कुणी ध्यानात येणार नाही. मग जनाबाई म्हणतात विठ्ठल रुक्मिणी तुम्ही अखंड अनाध्यानी, मग सुखा काय येऊन झाले सोयरे त्रिभुवनी. त्रिभुवनात कोण सोयरा झाला? देवच, पांडुरंगच, पांडुरंगच सोयरा झाला, दुसरं कोणीच नाही. मग सगळा देव नाही का? मग सगळा देवच आहे. बरं आता आपण म्हणतो पृथ्वी, पृथ्वी नाही. बरं तुम्हाला पाण्याचा ढेकळ येतो करता?
नाही याचा मातीचा मातीचा ढेकळ येतो करता? मातीचं ढेकळ तुम्हाला करता येत नाही. मग पाणी येतं करता? पाण्याचा थेंब एखादा पाण्याचा थेंब करता येत नाही. मग वारं वारं येतं करता नाही. आकाश नाही. मग हे कुणी केलं? कुणी केलं?
देव देवांचे.
देवानेच केलं ना, देवानेच केलं. नाही नाही, काल भाऊनी सांगितलं सगळा देवच झाला.
देव झा देव झा देव झाला.
नाही, भाऊ म्हणले काल प्रवचनात भाऊ म्हणत होते सगळा देवच झाला. पृथ्वी तरी देव, पाणी तरी देव, अग्नी तरी देव, वारा तरी देव, आकाश तरी देव.
तरी देव.
हा, तुमचं शरीर पण देवच म्हणले काल भाऊ प्रवचनात म्हणत होते, तुमचं शरीर पण देवच. मग हे कुणी केलं?
हम्म.
देवाने. नाही नाही, देवच झाला.
देव झाला.
विठ्ठल विस्तारीला जेनी सप्त पाताळ वरोनी, विठ्ठल विस्तारीला जेनी, हा विठ्ठल विस्तारला जेनी. मग त्याचाच विस्तार झाला सगळा. देवच झाला नाही का? देवच झाला सगळा. पण वाटतंय का? नाही. पण आपल्याला असं चिंतन केल्यावर वाटत, संताच्या संगतीत आल्यावर वाटत देवच आहे, तुम्हाला मरण नाही. तुम्ही तुमचं देवाचं लक्षण एकच आहे ना. देवाला मरण नाही, तुम्हाला मरण नाही. हा, देव मरत नाही, तुम्हा तुम्ही मरत नाही. देवाला कळत आहे, तुम्हाला कळत आहे. हा आहे का? म्हणून जयाची वाक्य उजडे, झाले चित्त निधडे, मर्माची निपाडे, निशंक होय. अरे महाराजाची तळमळ रात्रंदिवस आहे, रात्रंदिवस तुमच्यासाठी. महाराजांच्याकडे येतेत ना आता दररोज सेवेला, तर ते काय करते, आले आल्या आले आल्या झोपवते. महाराज म्हणतात आले आले आराम करा, आराम करा. आणि ते दिवसभर वाचित राहते. जराशी कमर गळून आली तर अंग टाकते, नाही तर अभ्यासच करत राहते, वाचितच राहते, अजून बी वाचित राहते.
हम्म. हम्म.
हा मग आणि त्यांची कोणामुळे तळमळ आहे?
हो ना.
आपल्यासाठीच. मग त्यांची तळमळ रात्रंदिवस असते. कोणी आलं की सांगत राहते, अरे महाराजांचं गुरुजीचं ऐकलं आणि गुरुजीचं ऐकलं, कुठून पाईपलाईन आली? परभणीहून परभणीहून पाईपलाईन आली आणि या सगळ्या तुट्याच झाल्या, सगळे फवारे.
हम्म. हम्म.
हा, दशरथ महाराज एक तुटी, हे भगवान महाराज एक तुटी, आणि तुम्ही सगळे फवारे जिकडं तिकडं. कशाचे?
हम्म.
सगळे ज्ञानाचेच फवारे, तिकडं त्या औषधाचे नाही, ज्ञानाचेच फवारे सगळे झाले.
नाही. हां.
मग सगळं ज्ञानच सगळं जिकडं तिकडं. मग परभणीहून एवढी मोठी पाईपलाईन आली, सगळ्या तुट्या. अरे महाराजाची इतकी तळमळ असती, नाही तर महाराज येऊ शकत नाही. तिथं ते ना त्या दिवशी झोप येईना, मला जायचंय पंढरपूरला, हे गेले पुढं, मला जायचंय, मला जायचंय, इतकं धाव मन घेऊ लागलं त्यांचं असं. म्हणून झालेली सेवा त्यांच्या चरणी
समर्पित.
अर्पण.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज.
पुंडलिका विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज.